दारूच्या बाटलीवर सुद्धा कँसर धोक्याचा इशारा द्या अशी मागणी करणारी जनहित याचिका उच्च न्यायालयामध्ये दाखल करण्यात आली आहे. पुण्याचा तरुण यश चिलवार यानं या संदर्भातली याचिका दाखल केली आहे. या याचिकेवर आता हायकोर्टामध्ये भारतीय अन्न सुरक्षा आणि मानक प्राधिकरणाला उत्तर देण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. सिगरेटच्या पाकिटाप्रमाणे दारूच्या बाटल्यांवर सुद्धा कॅन्सरचा धोकादायक इशारा देणं बंधनकारक करावं असा उल्लेख या याचिकेतनं करण्यात आलाय. ग्राहकांना ते वापरत असलेल्या उत्पादनांची पूर्ण आणि अचूक माहिती मिळवण्याचा अधिकार आहे असं याचिकाकर्त्याचं म्हणणं आहे. पंचवीस जून दोन हजार चोवीसच्या अहवालामध्ये मद्यसेवनामुळे तीस लाखांपेक्षा अधिक लोकांचा मृत्यू झाल्याची बाब समोर आली आणि त्याचमुळे ही जनजागृती करणं आवश्यक असल्याचं याचिकाकर्ते यश चिलवार यांना म्हटलंय.